दत्तधाम सरकारमध्ये प्रार्थना चालत असते. प्रार्थना म्हणजे पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत शरीरामध्ये जेवढे स्पार्ट आहे ते स्पार्ट पूर्णपणे प्रार्थनेमध्ये शुद्ध होत असतात. तसेच संकल्प चालत असतो. संकल्प शक्तीच्या ताकदीने ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केलेली आहे. आपण संकल्प शक्तीच्या ताकदीने श्री दत्त प्रभूंना तुमच्या हृदयामध्ये बसवलं जातं आणि दत्त प्रभू जी काही शक्ती सोडतात ती शक्ती तुमच्या घरामध्ये बाधा असेल, शेतामध्ये बाधा असेल, बिझनेसमध्ये बाधा असेल, मुलं अभ्यास करीत नसतील, पती पत्नीमध्ये वाद असतील, पुत्रदोष असेल, कालसर्पदोष असेल, नवग्रह बाधा असेल, एखाद्या देवदेवतेचा कोप असेल, पूर्वजांचा काही शाप असेल, तर संकल्प शक्तीच्या ताकदीने सर्व बाधा आपल्या नष्ट होत असतात. जे भक्त गरीब आहे त्यांची येण्याची परिस्थिती नाही, त्यांच्यासाठी ही गुप्त साधना ही पण आहे. एक नारळ घ्यायचा असतो, नारळ आपल्या स्वतःच्या कपाळाला लावायचा असतो. आपली जी समस्या असेल ती नारळामध्ये दत्तधाम सरकार की जय म्हणून नारळामध्ये बोलायचं असतं. नारळ देवाच्या देवाऱ्यामध्ये ठेवायचं असतं. आपली प्रार्थना, संकल्प आणि गुप्त साधना या तिन्हींमध्ये हे पण तुम्ही जे नारळामध्ये सांगणार तुमची समस्या ती इथे माझ्या मुखातून निघाल्याशिवाय राहणार नाही. प्रार्थना, संकल्प आणि गुप्त साधना करण्यासाठी एकही रुपया खर्च येत नाही. आपल्या इच्छेनुसार काय दक्षिणा द्यायची असेल ती काढून ठेवायची असती आणि ज्या वेळेस तुम्ही दत्तधाममध्ये याल ती दक्षिणा पेटीमध्ये टाकायची असती. तुम्ही दत्तधाम सरकारमध्ये जरी प्रार्थना, संकल्प आणि गुप्त साधना करण्यासाठी आले तरी इथेही आले तरीही एकही रुपया खर्च येत नाही. तसंच जी वैदिक प्रक्रिया चालती सर्व दोष जाण्यासाठी, तर वैदिक प्रक्रियासाठी ब्राह्मण असतात. वैदिक प्रक्रिया करण्यासाठी तुम्हाला खर्च येत असतो. तुम्ही इथं आल्यानंतर म्हणत असतात महाराज म्हणले एकही रुपया खर्च येत नाही आणि इथं येऊन पैसे मागतात. ती वैदिक प्रक्रिया करण्यासाठी कोणालाही सक्ती नाही. तुम्ही अभिषेक करू शकता इथं आल्यावर, नवग्रह बाधा असेल तर हवन करू शकता, पितृदोषावरती हवन असतं, ज्ञानी ब्राह्मण असतात त्यांच्याकडून ते करून घेतलं जातं. तेव्हा वैदिक प्रक्रिया करण्यासाठी खर्च येतो. प्रार्थना, संकल्प, ध्यान धारणा हे सर्व मी घेत असतो, त्यासाठी तुम्हाला एकही रुपया खर्च येत नाही. राहण्याची, जेवणाची सर्व सोय इथे फ्रीमध्ये केलेली आहे. याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यायची आहे. श्री गुरुदेव दत्त.